माजलगाव शहर पुन्हा हादरले. दारूच्या नशेत बापाने मुलाच्या डोक्यात लाकडी दांडा मारून केला खून. माजलगाव शहराजवळील खानापूर येथे घडली घटना. माजलगाव शहराजवळील खानापूर येथे बापाने लेकाच्या डोक्यात लाकडी बांबूचा पाईप घालून खून केल्याची घटना रविवारी सकाळी उघडकीस आलेली आहे. रोहित गोपाळ कांबळे असे मयत तरुणाचे नाव असून गोपाळ विठ्ठल कांबळे असे आरोपी बापाचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मयत मुलगा आणि आरोपी असलेला बाप ह्या दोघांनाही दारूचे व्यसन होते. दारू आणण्याच्या कारणावरून ह्या दोघांमध्ये नेहमीच कुरबुर व्हायची. आठ दिवसापूर्वी रोहित कांबळे यांनी गळफास घेऊन आत्महत्या देखील करण्याचा प्रयत्न केला होता. आज सकाळी दोघेही दारूच्या नशेत असताना पुन्हा त्यांच्यात कुरबुर झाली. ह्यावेळी बापाने जवळच पडलेल्या लाकडी बांबू डोक्यात घालून त्याचा खून केला. घटनास्थळी माजलगाव शहरातील पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ, पोलीस उपनिरीक्षक आकाश माकणे व इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी घटनास्थळी पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणीसाठी माजलगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. पोलिसांनी आरोपीला घटनास्थळावरून अटक देखील करण्यात आले होते. दारूच्या नशेतच बापाने मुलाच्या डोक्यामध्ये लाकडी दांडा घालून ही हत्या केल्याची घटना घडल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. माजलगाव तालुक्यामध्ये सध्या हत्येच्या घटना दिवसेंदिवस वाढत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. कारण पंधरा एप्रिलपासून ते आज चार मेपर्यंत जवळपास माजलगाव शहरामध्ये तीन हत्येच्या घटना घडल्या आहेत. तर एकाने भर दिवसा पाच किलोपेक्षा अधिक वजनाचा दगड देखील डोक्यात घालून त्याला देखील हत्या करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र ह्यावेळी तो बाल बाल बचावल्याची देखील घटना घडलेली आहे. ही घटना घडून आज आठ ते दहा दिवस उलटत नाहीत की दारूच्या नशेत बापाने मुलाच्या डोक्यामध्ये लाकडी दांडा घालून त्याची देखील हत्या केल्याची घटना माजलगाव शहरापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या खानापूर येथे घडलेली आहे. माजलगाव शहरामध्ये हत्येच्या घटना दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे आता माजलगाव शहरातील सर्वसामान्य नागरिक देखील आता भयभीत झाल्याचे या घटनेतून पाहण्यास मिळत आहे. आज रविवारी सकाळी ही घटना उघडकीस आलेली आहे. दोन्हीही मयत आणि आरोपी जो आहे तो देखील दारूचा व्यसन असल्याचं सांगण्यात येत आहे. या दारूच्या कारणावरूनच ही हत्या घडली असल्याची माहिती देखील सांगण्यात येत आहे. आरोपी वडिलाला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले असून आता पोलीस प्रशासनातील अधिकारी पुढील तपास घेत आहेत. या हत्या घटनाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.